नमस्कार. आज आपण बोलणार आहोत कर्क राशीबद्दल. भावना, प्रेम, सुरक्षितता आणि जिव्हाळा जपणारी रास. ही रास बाहेरून शांत दिसते, पण आतून किती संघर्ष चालू असतो हे फार कमी लोकांना कळतं. कर्क राशीचे लोक इतरांना स्वतःपेक्षा जास्त महत्त्व देतात. घर, कुटुंब, आईवडील, नातं हेच त्यांचं जग. पण याच नात्यांमुळे त्यांना सर्वात जास्त जखमा मिळतात. कर्क राशीचं दुःख, आतून तुटलेली रास. कर्क राशीचं सर्वात मोठं दुःख काय? ते स्वतःचा त्याग करतात, पण ॲप्रिशिएशन मिळत नाही. ते कोणावर प्रेम करतात तर पूर्ण मनाने करतात, पण बदल्यात मिळतं गैरसमज, आरोप, नात्यातील धोके, स्वतःकडे दुर्लक्ष. या राशीतील लोक कधीच लाऊड होत नाहीत. ते रडतात, पण शांतपणे. झोपताना उशीवर अश्रू पडतात, पण सकाळी ते चेहऱ्यावर हसू आणतात. लोक म्हणतात, तू खूप स्ट्रॉंग आहेस, पण त्यांना कुणी विचारत नाही, तू खूप थकलायस का? त्रास कुठून येतो? ग्रहदोष आणि कर्मफल. कर्क राशीवर चंद्राचा प्रभाव असतो, म्हणून मन अस्थिर होतं, मूड बदलतो, जास्त विचार, नात्यांमध्ये अति गुंतवणूक. जेव्हा शनी ग्रह, राहू ग्रह, केतू ग्रह आणि मंगळ ग्रह चंद्रावर दृष्टी टाकतात, तेव्हा जीवनात येतात ब्रेकअप, पती पत्नीतील वाद, कुटुंबातील गैरसमज, पैशांची अडचण आणि मानसिक ताण. आणि सगळ्यात मोठी शिक्षा, एकटेपणा. लोक आजूबाजूला असतात, पण समजून घेणारा कोणीच नसतो. नातं टिकवण्यासाठी व्यावहारिक उपाय. पहिला नियम, अतिभावूक होऊ नका. कर्क राशीचा मोठा प्रॉब्लेम, कोणी काही बोललं, लगेच मनाला लागतं, तासनतास विचार सुरू. तुम्ही म्हणता, त्याने असं बोलायला नको होतं, तिने माझ्याशी असं का केलं? पण कधी कधी लोक तणावात बोलतात, चिडलेले असतात आणि तुम्ही त्याला हृदयावर घेता. उपाय, काहीही ऐकताना स्वतःला म्हणा, ठीक आहे, आधी शांत होऊ, नंतर बोलू. 24 तासानंतर विषय पुन्हा घ्या, शांतपणे बोला, आरोप नको. मनात दाबून ठेवू नका, बोलायला शिका. कर्क राशीचं दुसरं मोठं दुःख, राग येतो, मन दुखावतं, पण तोंडातून शब्दच निघत नाही. आणि मग तुम्ही हसून म्हणता, ठीक आहे, काही नाही, पण आतून तुटत राहता. उपाय, भावना शब्दात मांडायला शिका. तुझ्या त्या बोलण्यामुळे मला दुःख झालं, मी तुला सोडून जाणार नाही, पण बोलूया. रडण्याऐवजी संवाद करा, तक्रार नाही, समजून घेण्याचा प्रयत्न करा. जास्त कंट्रोल करू नका. कर्क राशीला वाटतं काळजी म्हणजे प्रेम, विचारपूस म्हणजे प्रेम, सतत लक्ष ठेवणं म्हणजे प्रेम. पण पार्टनरला ते वाटतं कंट्रोल, शंका, घुसमट. उपाय, थोडी जागा द्या, पार्टनरवर विश्वास ठेवा, प्रत्येक गोष्ट विचारू नका. विश्वास वाढला की नातं आपोआप घट्ट होतं.
स्वतःला विसरू नका. कर्क राशीचं सर्वात मोठं बलिदान घर, कुटुंब आणि नातं. यासाठी तुम्ही स्वतःकडे दुर्लक्ष करता. परिणाम: कमी आत्मविश्वास, कुणालाही आपली किंमत दिसत नाही, स्वतःला वाईट वाटतं. उपाय: स्वतःसाठी वेळ ठेवा, छंद जपा, स्वतःची प्रगती करा, आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हा. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता, लोकही तुम्हाला महत्त्व देतात. अचूक ज्योतिषीय उपाय. हे उपाय नियमित करा, मन शांत होईल. रोज सकाळी पाण्याने भरलेलं तांब चंद्राला अर्पण करा. सोम सोमाय नमहा 108 वेळा म्हणा. आई वडिलांची सेवा करा. दूध, भात शेतकऱ्यांना दान करा. शनिवारी कावळ्यांना अन्न द्या, काळे तीळ दान करा. सोमवारी शिवजीला जलाभिषेक करा. पांढरे वस्त्र दान करा. यामुळे मानसिक शांती मिळेल, नात्यांमधील गोंधळ कमी होईल, घरात समृद्धी येईल. कर्क राशीसाठी येणारा सुवर्णकाळ. मित्रांनो, बराच काळ तुम्ही सहन केलं, कोणी समजून घेतलं नाही, कोणी तुमच्या भावना पाहिल्या नाहीत, पण तुम्ही मात्र घर, नातं, कुटुंब सगळं सांभाळत राहिलात. आता प्रश्न असा, हा कष्टाचा काळ कधी संपणार, कधी मिळणार समाधान, सन्मान आणि स्थैर्य? आज आपण बोलू कर्क राशीसाठी सुरू होणाऱ्या सुवर्ण काळाबद्दल, कोणते बदल येतील आणि या काळाचा फायदा कसा घ्यायचा. भावनिक ओझं हलकं होतं. कर्क राशीचे लोक भावना मनात साठवतात. रडू येतं पण रडत नाहीत. वेदना होतात पण दाखवत नाहीत. या काळात मनातील दुःख कमी होईल, चुकीची नाती आपोआप दूर जातील, तुम्हाला कोणी समजून घेईल. तुमचं मन पहिल्यांदाच म्हणेल, मीही महत्वाची आहे. कुटुंबात आनंद परत येतो. जिथं सतत भांडणं, तणाव, गैरसमज होत होते, तेथे शांतता, प्रेम, एकमेकांबद्दल आदर परत येईल. आईवडील, जोडीदार, मुलं सगळ्यात सुधारणा जाणवेल. आर्थिक स्थैर्य मिळायला सुरुवात होईल. कर्क राशीला पैसे येतात पण टिकत नाहीत. या काळानंतर अनावश्यक खर्च कमी होईल, बचत वाढेल, नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. काहींसाठी घर, प्लॉट, फ्लॅट किंवा प्रॉपर्टीचे योग अत्यंत मजबूत. करिअर आणि कामात प्रगती. ज्या लोकांना नोकरीत आदर नव्हता, मेहनत असूनही प्रमोशन मिळत नव्हतं, व्यवसायात अडथळे होते, त्यांच्यासाठी वरिष्ठांकडून कौतुक, जबाबदारी अधिक पद, नवीन संधी निर्माण होईल. कामातून ओळख, सन्मान मिळेल. आरोग्यात सुधारणा. लांब काळापासून मानसिक ताण, निद्रानाश, घाबरटपणा, हार्मोनल समस्या असं काही असेल तर हळूहळू सुधारणा जाणवेल. कारण ताण कमी होईल, मन शांत होईल आणि मन शांत म्हणजेच शरीर शांत.
प्रेम आणि विवाहात मोकळं आकाश. ज्यांच्या नात्यात भांडणं, थंडपणा, दुरावा आहे, त्यांच्यासाठी संवाद वाढेल, नातं समजुतीकडे वळेल, तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप संपेल. ज्यांचा विवाह अडत होता, योग्य प्रस्ताव येण्याची शक्यता प्रबळ. आत्मविश्वास परत मिळतो. कर्क राशी बहुतेक वेळा स्वतःलाच कमी समजते, परंतु आता निर्णयक्षमता वाढेल, मी करू शकतो, शकते हा भाव येईल. लोकांपुढे बोलताना आत्मविश्वास वाढेल, तुमची किंमत तुम्हाला जाणवेल. आध्यात्मिक जागृती. या काळात मंत्र, जप, ध्यान, देवावर श्रद्धा, आंतरिक शांतता खूप वाढेल. तुम्ही समजाल, काही गोष्टी लढून मिळत नाहीत, त्या स्वीकारून मिळतात. योग्य लोक जीवनात प्रवेश करतात. आतापर्यंत धोका, फसवणूक, स्वार्थ यांनी तुम्हाला खूप जखमी केलं. आता मात्र प्रामाणिक मित्र, साथ देणारा साथीदार, उपकार न मानणारे लोक तुमच्या आयुष्यात येणार. मोठा जीवनबदल, नवी सुरुवात. या सुवर्ण काळाचा सर्वात मोठा परिणाम, नवं आयुष्य सुरू होतं. करिअरमध्ये नवीन दिशा, स्वतःवर प्रेम, स्थैर्य, शांतता, सन्मान वाढेल. तुम्ही हळूहळू आतून बदलता. हा सुवर्णकाळ तेव्हाच चांगला परिणाम देतो जेव्हा चुकीच्या नात्यांपासून दूर जाता, स्वतःचं महत्त्व ओळखता, संयम ठेवता आणि सतत प्रयत्न करत राहता. आणि सर्वात महत्त्वाचं, जे मिळत नाही त्यावर रडू नका, जे मिळत आहे त्याची कदर करा. कमेंटमध्ये ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्यांचं नाव लिहा आणि आपले विचार मांडायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.